त्या व्यक्तीला पाहून कावेरीबाईंचं तर डोकंच फिरलं होतं. कधीच न चिडणाऱ्या त्या आज त्यांचा राग उफाळून आला होता. त्यांचे डोळे आग ओकत होते. पण अधिकरावांनी शांत राहण्यासाठी खुणावले. डॅड स्वतः पुढे आले. आता इथे येण्याचं कारण? ते जरा आवाज चढवूनच बोलले. पण त्या व्यक्तीच्या तोंडून शब्द फुटत नव्हते. श्रुती मात्र तिच्याकडे विचित्र नजरेने पाहत होती. तिला मात्र कोणत्याच गोष्टीचा अंदाज लागत नव्हता. ती व्यक्ती मात्र श्रुतीकडे आश्चर्याने पाहत होती. आता पुढे. मी काहीतरी विचारतोय, डॅडचा पुन्हा आवाज आला. तशी ती व्यक्ती म्हणाली, सॉरी डॅड, म्हणजे ते. एक मिनिट, अधिकराव तिला म्हणाले. मला डॅड म्हणायचा अधिकार तुला नाहीये. तो हक्क तू त्याच दिवशी गमावलास. आता का आली आहेस इथे? कावेरीबाई म्हणाल्या. अहो काकू प्लीज, तुम्ही तरी ऐकून घ्या ना, ती म्हणाली. काय ऐकून घ्यायचं सांग ना. लाज नाही वाटली का गं? भर मांडवातून आमच्या सगळ्यांच्या आबरूची शोभा केलीस आणि आता परत आली आहेस इथे. कावेरीबाईही रागातच बोलत होत्या. आता श्रुतीच्या लक्षात आले होते की ही दुसरी तिसरी कोणी नसून चित्रा आहे. घरात चाललेला गोंधळ ऐकून शौर्य लंगडत बाहेर आला. श्रुतीची नजर वर गेली तशी ती धावतच वर गेली आणि तिने शौर्यला आधार दिला. चित्राला पाहून शौर्यला मात्र आनंद झाला होता. चित्राही आता वर जाऊ लागली. पण कावेरीबाई तिला थांब म्हणाल्या. वर जाऊ नकोस. तुझी सावली नकोय माझ्या लेकरांवर. चित्रा जागीच थबकली. आता शौर्यने तोंड उघडले. मॉम प्लीज, तिला येऊ दे माझ्यासाठी. Please mom dad. अधिकरावांनी नकारार्थी मान हलवली. सध्या शौर्यची परिस्थिती पाहता अधिकरावांना जास्त काही बोलता आले नाही. श्रुती त्याला घेऊन त्यांच्या रूममध्ये गेली. चित्राही पाठोपाठ गेली. आता मात्र आप्पासाहेब चिडले होते. आत्ताच आवर घाला. ह्या मुलीचं पुन्हा येणं मला काही ठीक वाटत नाहीये. श्रुतीने शौर्यला व्यवस्थित झोपवले आणि त्याच्या अंगावर चादर घातली. चित्रा त्याच्या बाजूला येऊन बसली. कसा आहेस? चित्रा त्याला म्हणाली. बघतेस ना, शौर्य हसत तिला म्हणाला. सॉरी रे, तेव्हा मी तुला खरं तर सांगायला हवं होतं. मला नव्हतं इतक्यात लग्न करायचं पण डॅड ऐकत नव्हते आणि तूही गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होतास. तूही ऐकलं नसतंस म्हणून मग. चित्राचे डोळे पाण्याने भरले आणि शौर्य विरघळला. सोड ना ते, शौर्य म्हणाला. तू कशी आहेस आणि कुठे होतीस इतके दिवस? अरे एका मैत्रिणीकडे होते. ते सोड, पण तुझी ही अवस्था कशी झाली? इतक्यात श्रुती दोघांसाठी कॉफी घेऊन आली. श्रुतीने त्या दोघांना कॉफी दिली आणि ती तिचा स्टडी करत बसली. ही कोण आहे? चित्राने विचारलं. पण शौर्य काहीच बोलला नाही. श्रुतीला मनातून वाईट वाटले. तिने प्रसादला फोन केला आणि कानात हेडफोन घालून अभ्यास करत बसली. शौर्यने चित्राला त्याचा ॲक्सिडेंट कसा झाला ते सांगितलं. फक्त तो श्रुतीच्या मागे गेला होता हे सांगणं टाळलं त्याने. त्याचं अर्धं लक्ष श्रुतीकडे होतं. तिने प्रसादला फोन जो लावला होता. शौर्य आणि चित्रा गप्पा मारत बसले होते. इतक्यात कावेरीबाई रूममध्ये आल्या. त्यांनी चित्राला पाहून तोंड वाकडं केलं आणि श्रुतीजवळ गेल्या. श्रुती बेटा, डॅडने बोलवले तुला, त्या श्रुतीला म्हणाल्या. हो मॉम, लगेच आले, श्रुतीने त्यांना उत्तर दिले. चित्रा मात्र आश्चर्याने पाहत होती. काकू, तिने कावेरीबाईंना हाक मारली. त्या मात्र रागाने तिच्याकडे पाहत होत्या. एक विचारू? चित्रा म्हणाली. कावेरीबाईंनी फक्त हं केलं.
कोण आहे ही? चित्रा म्हणाली. का? कावेरीबाई म्हणाल्या. तुझी ओळख नाही करून दिली का तिच्याशी कोणी? शौर्यची बायको आणि आमची सून आहे ती. इतकं बोलून रागात त्या शौर्यकडे बघत रूममधून बाहेर निघून गेल्या. श्रुतीही त्यांच्या पाठोपाठ डॅडना भेटायला निघून गेली. चित्राने आता शौर्यकडे पाहिले. म्हणजे तू लग्न केलंस? मॉम डॅड पण काहीच बोलले नाहीत? शौर्य, मी आल्यापासून माझ्याशी कोणीच बोलत नाहीये. मग शौर्यने लग्नादिवशी काय घडलं ते सारं काही चित्राला सांगितलं. पण माझं प्रेम तुझ्यावर आहे चित्रा. शौर्य हळवा होत बोलला आणि तिचा हात हातात घेऊन ओठ टेकवणार इतक्यात श्रुती आत आली. शौर्यने तिच्याकडे पाहिलं आणि लगेच चित्राचा हात सोडला. श्रुतीने तिचं सामान आवरलं आणि ती पुन्हा खाली निघून गेली. शौर्यसाठी तिने सूप बनवलं आणि ती पुन्हा त्याच्या रूममध्ये आली आणि तिने ते सूप चित्राकडे दिलं आणि तिला भरवायला सांगितलं. चित्रा मात्र अवघडली. हे म्हणजे कसं भरवायचं तिला कळेना. तिने पटकन एक चमचा सूप घेतलं आणि शौर्यला भरवायला गेली. पण सूप गरम असल्यामुळे शौर्यचं तोंड पोळलं. आ. शौर्य म्हणाला. अगं गरम आहे ते, जरा फुंकून दे ना. चित्राला गोंधळलेलं पाहून श्रुती पुढे आली आणि तिने तिथला एक नॅपकिन शौर्यच्या गळ्याभोवती लावला आणि चित्राच्या हातून सूपचं बाऊल घेतलं आणि हळूहळू फुंकून शौर्यला सूप पाजू लागली. शौर्य तिच्याकडे पाहत होता. पण श्रुती निर्विकार चेहऱ्याने सारं काही करत होती. शौर्यला सूप पाजून त्याची औषधं श्रुतीने त्याला दिली आणि अलगद त्याच्या मानेला हात देऊन त्याला खाली व्यवस्थित झोपवले आणि कपाटातून तिचा एक ड्रेस घेऊन ती बाथरूममध्ये निघून गेली. श्रुती बाथरूममधून बाहेर आली. चित्राही तिच्याकडे पाहत होती. व्हाईट जीन्स, मरून टॉप आणि मेकअपचा कोणताही लवलेश नाही तरी श्रुती कमालीची सुंदर दिसत होती. श्रुतीने शूज घातले आणि तिची बॅग घेऊन ती बाहेर निघून गेली. शौर्यही फक्त श्रुतीकडे पाहत होता. आता कुठे गेली? नक्कीच या प्रसादला भेटायला गेली असणार. काय होतंय मला? समोर चित्रा आहे तरी का तुझा विचार करतोय मी? आता तर ती पण आली आहे. आता आपला डिवोर्स होईल मग तू प्रसादकडे. काय होतंय मला श्रुती? मी स्वतःच गोंधळलोय. मलाच कळत नाहीये नेमकं काय हवंय ते. आता आता तुझ्यासाठी माझ्या मनात फिलिंग्ज येत होत्या तुझ्याबद्दल आणि आता चित्रा आली आहे. काय करू मी नाही समजत मला. त्याची एकट्याची मनात बडबड चालूच होती. त्याचं डोकं दुखायला लागलं म्हणून चित्राला सांगून तो थोडा वेळ शांत झोपून गेला. चित्रालाही कंटाळा आला होता. तीही तिच्या घरी निघून गेली. शौर्यच्या मनाचा भ्रम आता पूर्णपणे दूर झाला होता. शौर्य कधी ना कधी तिचा स्वीकार करेल असंच तिला वाटत होतं. मनापासून श्रुतीने त्याच्यावर प्रेम केलं होतं. चित्राच्या परत येण्याने आता सगळेच तिचे भ्रम दूर झाले होते का कोणास ठाऊक पण आज तिला घरी जायची इच्छा नव्हती. पण शौर्यसाठी ती घरी आली होती. श्रुतीने आता तिचं स्वप्न अधिकरावांना सांगायचं ठरवलं. जेवणे आटोपली की ती अधिकरावांना भेटायला त्यांच्या रूममध्ये गेली. तिने बाहेरूनच दरवाजा नॉक केला. कोण आहे? मागे न पाहताच अधिकराव म्हणाले. मी आहे श्रुती. अरे बेटा ये ना. अधिकराव म्हणाले. ते बोलायचं होतं तुमच्याशी. म्हणजे तुम्ही नाही म्हणालात तर काहीच हरकत नाही. श्रुतीला कसं बोलावं तेच कळत नव्हतं. अधिकराव हसले. निसंकोचपणे बोल, जे काही बोलायचं असेल ते. ते माझं स्वप्न होतं म्हणजे पोलीस इन्स्पेक्टर बनायचं.
हो ना? अधिकराव म्हणाले. श्रुतीने आश्चर्याने त्यांच्याकडे पाहिलं. माहीत आहे मला. वसंतरावांच्या तोंडून ऐकलंय बऱ्याचदा. कधी आहे एक्झाम्स? ते म्हणाले. तशी श्रुती एकदम खुश झाली. डॅड, म्हणजे तुमची परमिशन असेल तरच. बिनधास्त. ते म्हणाले. आमची सूनबाई रावडी आहे माहीत आहे आम्हाला. श्रुतीच्या चेहऱ्यावरही हसू उमलले. म्हणजे डॅड? श्रुती बोलायच्या आधीच ते म्हणाले. तुला जे हवं ते कर बेटा. आम्हाला माहीत आहे तुझ्या आणि शौर्यच्या नात्याला अजून सुरुवात नाही झाली आहे आणि आता चित्रा आली आहे. शौर्यचं आजचं वागणं काही मला पटलं नाही. पण तू आहेस सगळं सांभाळून घ्यायला. त्यामुळे आम्ही निश्चिंत आहोत. तू कर तयारी, आम्ही तुझ्यासोबत आहोत. श्रुती हो म्हणाली. पण पण काय डॅड म्हणाले. ते शौर्यांना कोणीच काही सांगू नका प्लीज म्हणजे. हो कळलं मला. मी काय कोणीच त्याला ह्याविषयी काहीच सांगणार नाही. असं म्हणून अधिकरावांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला. श्रुतीही खुश होऊन तिच्या रूममध्ये आली. श्रुतीचा रिझल्ट लागला होता. श्रुती चांगल्या मार्कांनी पास झाली होती. चित्रा रोज घरी येत होती. शौर्यची तब्येतही आता बरी झाली होती. त्याच्या हाताचं प्लॅस्टरही काढलं होतं. शौर्यचं मात्र रुटीन बदललं होतं. रोज उशिरा उठणारी श्रुती आजकाल लवकर उठत होती. जिमला जात होती. जास्तीत जास्त वेळ अभ्यासात घालवत होती. शौर्यचं सगळं करत होती, पण शक्य तितका त्याच्यापासून लांब राहत होती. तिचं अचानक बदलणं शौर्यला खटकलं होतं. पण श्रुती त्याच्याशी एकही शब्द बोलत नव्हती. दिवस जात होते. चित्रा अधिकाधिक शौर्यचं लक्ष स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न करत होती. मुद्दाम श्रुतीसमोर शौर्यच्या जवळ जायचाही प्रयत्न करायची. शौर्यला थोडंफार खटकत होतं. पण आता चित्रा पुन्हा त्याची होणार आहे आणि तो श्रुतीला डिव्होर्स देणार हे त्याने मनाशी पक्के केले होते. श्रुतीची MPSCची एक्झाम जवळ आल्याने तिने डॅडची परमिशन घेऊन ती तिच्या माहेरी राहायला गेली. प्रसादसोबत तिचा अभ्यास व्यवस्थित चालू होता. प्रसादही एक्झाम्स देणार होता. श्रुती अशी अचानक माहेरी गेल्याचं शौर्यला थोडं खटकलं होतं. त्याने घरात कावेरीबाईंना त्याविषयी विचारलं देखील, पण सहजच गेली आहे असं त्यांनी सांगितलं. खरं तर शौर्यला तिची सवय झाली होती. तिच्या नसण्याचा शौर्यला त्रास होत होता. पण चित्रासोबत त्याचा वेळ जात होता. त्यामुळे बऱ्यापैकी श्रुतीचं नसणं त्याला जाणवत नव्हतं. श्रुतीच्या एक्झाम झाल्या होत्या. आता निकालाची वाट बघायची होती. जवळजवळ 15 दिवस श्रुती घरात नव्हती. घर अगदी शांत शांत होतं. आप्पासाहेब आणि अक्कासाहेब दोघांनाही बिलकुल करमत नव्हतं. त्यांनी घराला संजीवनी नाव दिलं होतं आणि त्यांच्या घराची संजीवनी श्रुती होती. पण तीच नव्हती तर घर अगदी निर्जीव झालं होतं. शौर्य त्याच्याच धुंदीत होता. सध्या त्याला चित्राशिवाय दुसरे काहीच दिसत नव्हतं. त्याने चित्राला तो श्रुतीपासून डिवोर्स घेणार असल्याचे सांगितले होते. त्यामुळे चित्रा खूप खुश होती. बाकी शौर्यला वाटत होतं की गोष्ट अजून कोणालाच माहीत नाही. 15 दिवसांनी श्रुती माघारी आली होती. आल्या आल्या ती आप्पासाहेबांना भेटायला गेली. तिला पाहून जणू घर जिवंत झाल्याचं त्यांना जाणवलं. ते मायेने तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत होते. श्रुतीचे मनही भरून आले होते. थोड्या वेळाने श्रुती वर त्यांच्या रूममध्ये गेली. बाल्कनीतून आवाज येत होता म्हणून श्रुती बाल्कनीत गेली. बोलता बोलता चित्रा शौर्यच्या गळ्यात पडली होती. दोघांनीही एकमेकांना मिठी मारली आणि श्रुती एकदम बाल्कनीत गेली.
तिला पाहून शौर्य एकदम झटका लागल्यासारखा बाजूला झाला. श्रुती अशी अचानक आलेली पाहून शौर्य चांगलाच घाबरला होता. श्रुतीने त्या दोघांकडे पाहिले आणि ती लगेच खाली निघून गेली. श्रुती! शौर्यच्या तोंडून आवाज आला. तो तिच्यामागे जाणार तोच चित्राने त्याला थांबवले. काय करतोयस? घटस्फोट घ्यायचं ठरवलं आहेस ना? मग तिच्यामागे जायची काहीच गरज नाही. चित्रा म्हणाली. तसं नाही. शौर्य म्हणाला. शौर्यला मनातून खूप वाईट वाटले होते. पण चित्रासमोर त्याला काहीच बोलता येत नव्हते. श्रुती सरळ बंगल्याच्या मागच्या गार्डनमध्ये निघून गेली आणि झोपाळ्यावर शांतपणे बसून राहिली. तिचा जीव गुदमरत होता, पण तिला कुठेच मोकळं होता येत नव्हतं. ना तिला इतर मुलींसारखं धाय मोकलून रडता येत होतं. रडत बसणं हे मुळातच तिच्या स्वभावात नव्हतं. कितीही झालं तरी तीही एक माणूस होती. तिलाही भावना आहेत याचा कोणी कधीच विचार केला नाही. अगदी शौर्यही, ज्याच्यासाठी ती तिचं घरदार सारं काही सोडून आली होती. तेही तिची इच्छा नसताना. त्यावेळी सगळ्यांच्या इज्जतीचा प्रश्न होता म्हणून तिचा, तिच्या भावनांचा, तिने पाहिलेल्या स्वप्नांचा, सगळ्याचा बळी दिला गेला होता. पण आता नाही. उठ श्रुती, अजूनही वेळ गेली नाही. आता ह्या बंधनातून कायमचं मोकळं होण्याची वेळ आली आहे. श्रुती मनातल्या मनात बडबडत होती. तसंही शौर्यला आता त्याची चित्रा मिळाली आहे. तुझं काम संपलं आहे. शक्य तितक्या लवकर इथून बाहेर पडायचं तिने मशीनच ठरवलं. एक्झामचा रिझल्ट लागला की तिने कायमचं घर सोडायचा निर्णय घेतला. बराच वेळ श्रुती एकटीच विचार करत बसली होती. कावेरीबाई तिला शोधत आल्या. अगं इथे काय करतेस? एक तर 15 दिवस नव्हतीस तर घर खायला उठलं होतं. ती फक्त हसली. श्रुतीचं शांत राहणं सगळ्यांनाच खटकत होतं. घरात चित्राचा वावर गरजेपेक्षा जास्त वाढलाही होता. शौर्यला श्रुतीच्या मनाची घालमेल समजत होती. कारण प्रसाद जेव्हा जेव्हा तिच्याजवळ असे तेव्हा तेव्हा त्याला त्रास होई. पण त्यालाही कोणाशीच बोलता येत नव्हते. त्याचं एक मन चित्राकडे धाव घेत होते आणि दुसरं मन श्रुतीत गुंतत चाललं होतं. त्याचं त्यालाच उमजत नव्हतं. डिवोर्स घेऊनही श्रुती आपल्यापासून लांब जाईल हेही त्याला नको होतं. तीही आता त्याला हवीशी वाटू लागली होती. ज्या फिलिंग चित्रासाठी होत्या त्याची जागा आता श्रुतीने घेतली होती. पण त्याचं मन अजून मानायला तयार नव्हतं. शौर्य पुरता कात्रीत सापडला होता. एकीकडे श्रुती आणि एकीकडे चित्रा. डिवोर्स घ्यायचा तर आहे आणि जर श्रुतीने नकार दिला तर? तिचं काय? डिवोर्सनंतर खरंच तिची चूक नाहीये कशातच. प्रत्येक वेळी मी तिला माझ्यापासून दूर करत गेलो. पण आता खरंच दूर जायची वेळ आलीय तर मन का मान्य करत नाहीये? 6 महिने होतील आता लग्नाला, पण तरीही का? तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.